कुठे भरकटलो आहोत आम्ही? पत्ता सापडत नाहीये. कुठं शोधू? इकडे पण नाहीये. प्रमाण हरिश्चंद्र संपादक बाहेर आहे.
वाजव.
अरे खरं मांडे, हा
किसन देवा, बरं झालं देवा तुम्ही आलात ते.
हो का?
हो ना, मला पत्ता सापडत नाहीये.
अरे बापरे.
ते सगळं ठीक आहे, पण आपण कोण?
आपण आम्हाच ओळखले नाही.
छे!
आपण आम्हाच ओळखले नाही.
ई हा हा.
ई हा!
ई हा हा.
अजून नाही.
हे?
ए, नीट काय ते सांग, बादली ढकलून दे बघ.
अरे नीट काय ते सांग की.
हा.
सुदर्शन चक्र दे रे, आवाज वाढला याचा. पेंद्या, अरे दे की. पेंद्या, पेंद्या, अरे काय रे? नीट काय ते सांग की.
अहो तुमचं सुदर्शन चक्र मिक्सरच्या भांड्यात अडकलंय.
काय
आमच्या आईला चटणी करायची होती ना, मग राहिलं.
मग? अरे पण आता मी काय फिरवू?
अहो एवढ्या फिरवल्या ना.
ए म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी काय गवळणी फिरवतो का?
हो तसं नाही.
मग
अहो लोकांनी पार मुंबई ते गुवाहाटीपर्यंत आमदार फिरवले, काहींनी खुर्च्या फिरवल्या, मग आपण गवळणी फिरवल्या तर कुठं बिघडतंय?
बर बर,
काय नाही.
तुमचं काय, तुम्ही कोण?
चिडू नका हो देवा, मी
मग मी यन.
मी येस.
MNS मनसे.
अरे नीट काय ते सांग की.
हा.
ते कसं?
म्हणजे बघा, जसं मी के फॉर कृष्ण, हा पी फॉर पेंद्या, तसं आपण कोण?
K for Krishna, P for Pendya. K for Krishna, P for Pendya. K for Krishna, P for Pendya. Yamma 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 Yamma, Y for Yam.
अरे हात यमे.
असं सांगायचं ना मग.
हा
आणि ते तुमचे बॉस कुठे गेले? चित्रगुप्त
हा
ते सध्या FB वर असतात.
FB हा कुठला देश? आपण इंग्लंडला फिरलो, अमेरिकेला फिरलो, फ्रान्सला फिरलो, FB नावाचा देश नाही पाहिला ना कुठं?
नाही बा.
तो काय दोष G20 मधला देश नाही देवा.
मग
FB Facebook online असतात सध्या ते.
फेसबुक होय. तरी म्हणलं मला एवढे रील्स कसे पाठवत असतात.
हा
आणा इकडे त्याला, मी करतो सरळ.
हा हा देवा नको नको, ते चित्रगुप्तला 40 देवांचा पाठिंबा आहे, आपल्याला लय जड जाईल.
हा का काय? अरे नको नको,
बघा ना देवा, 90ची डिलिव्हरी उचलायची होती,
90.
कपडे माहिती
पत्ता सापडत नाहीये.
<laughs> पत्ता सापडत नाहीये. हे काय ना, तुम्ही अशी 90 मारून काम करता ना, म्हणून तुम्हाला पत्ते सापडत नाही.
तसं नाही देवा, 90 वर्षाची डिलिव्हरी उचलायची होती, पत्ता अर्धवट देऊन ठेवलाय.
मग कसं <laughs> पत्ता अर्धवट दिलाय. हे कसं आहे ना तुमचं, तुम्हाला सांगतो. तुम्ही आता एक काम करा, तुम्हाला पत्ता अर्धवट दिलाय ना, मग तुम्ही अर्धीच डिलिव्हरी उचला. <laughs>
आता बसतो मी.
मला 90 चाकला मी बा आणलेलं आहे बघा, आपण तयारी होत असतो काय हे बा.
90 चाकना.
ए पेंद्या, अरे बोंबलत बसतो म्हणतोय.
अरे बॉम्बला असतो मी.
मर मग तिकडं
येऊ दे
काय काम आहे रे तुमचं? एक काम धड करता येत नाही बघ.
आला मोठा
पेंद्या, अरे काय?
अहो देवा, आपल्या राज्यात कसं सगळं एकदम सिस्टमॅटिक असतं.
हा हा हा, दिसतंय ना, सगळं सिस्टमॅटिक चाललंय.
हा
ते ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जल प्रदूषण, सगळं काय ना काय.
हा.
देवा बघा ना, म्हणलं स्वर्गाच्या गेटवर जाऊन बसावं, येता जाता कोणा एका देवाची भेट होईल, पत्ता घेता येईल आणि काम फत्ते करता येईल.
हा बर, हा हा,
इथं एकाही देवाचा पत्ता नाहीये. आज काय सुट्टी दिली का?
अहो यम देवा, तुमच्या डोळ्यावर चष्मा काढा आणि नीट बघा जरा. स्वर्गगेट नाही, स्वारगेट येते, स्वारगेट.
अरे ते
स्वार गेट.
हा
देवा मी काय करू?
हा,
शिटा गोळा करा. ऐका आता याला शिटा म्हणजे सांग याच्या तायची जय.
ए पेंद्या,
अरे इकडे बघ, शिटा म्हणजे स्वारगेट कात्रज, स्वारगेट कात्रज, स्वारगेट कात्रज. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
पेंद्या, अरे काय हे?
अहो याला शिटा म्हणजे काय ते सांगत होता.
मर तिकडे, त्याचं काय नाही हो देवा.
किसन देवा,
हा देवा,
हा
गवळणी येत आहेत.
चायला पेंद्या, हे पेंद्या, अरे अडव ना त्यांना.
हा हा देवा, घंटी खाली राहिली.
हा
सोडा.
ऐक, अडव ना त्यांना.
नको नको, नंतर मला मार खावा लागतो.
का? अरे ते सगळं ठीक आहे, पण मला ना त्यांच्यासोबत रासलीला खेळायची रे.
रासलीला आता
अरे रासलीला खेळायची, तो अडव ना त्यांना. ए हॅलो, ए डिंक चिका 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 डिंक चिका.
देवा, देवा आत्मा तुम्ही जरा देवासारखं वागा ना आणि चार चौघात आमची लाज घालू नका.
हा
आणि मी तुम्हाला सांगतोय, त्या गवळणी या वाटेने येणारच नाहीत,
हा हा
याच वाटेने येणार.
याच वाटेने येणार.
लावतो का पैसे?
लागली.
हे घे 2-2 हजार रुपये.
ऐ, ते बंद झालं मागच.
बंद झालं? अरे मग काढलंच कशाला? बंद करायचं होतं तर.
ते वरच्या दाढीवाल्या बाबा जाऊन इच्छा असेल तर बोल. हाय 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 हाय.
पेंद्या, अरे काय म्हणतो, ह्या वाटेने का नाही येणार गवळणी?
अहो देवा, हा सर रेडा इथं असताना.
बघ
अहो तसं नाही यम देवा, यमाचा रेडा इथं असताना त्या गवळणी या वाटेने कशाला फिरकतील बरा?
चायला हो की.
मग
देवा, तुम्ही चायला म्हणल्यावर पब्लिकने कोणाच्या यायला म्हणायचंय?
अरे तू निघ,
देवा प्लीज.
निघ निघ रे
ए तू जा रे, निघ इथून.
देवा, गवळणी आले.
हा
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाये, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाये, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
स्टॉप.
चल हट मेल्या, जाऊ दे आम्हासनी.
तुम्हासनी जाता येणार नाही.
असं कसं जाता येणार नाही? बघतेच मी. आम्ही काही दोघेच नाही आहोत, आमचं इंजिन पण येतंय.
इंजिन म्हणजे अजून एक गवळण येते वाटतं.
हो.
देवा, बाय टू गेट वन ची ऑफर दिसते हा इथे.
हा
हा मजा आहे.
अरे गवळण नाही, मावशी आमची.
मावशी.
चालतंय की.
हा हा चालतंय.
बघा.
हा हा
बोलू काय मग?
बोला.
हा बोलो बोलो. हा
मावशे, ए मावशे.
आले ग आले.
अरे ही कसली मावशी?
काय झालं पोरींनो वरडायला?
देवा,
पेंड्या, अरे खाली उतर.
मी नाही उतरणार.
अरे खाली उतर, लय जड आहे तू.
त्या मावशीला आधी जायला सांगा, मग उतरतो.
अरे ती खोटं असतं, इथं स्किट चालू आहे, तू खाली उतर.
तरी पण नाही उतरणार.
अरे ती जाऊ दे, माझं धोतर निसटल, तू खाली उतर.
आहे माझं पण बोल ग.
हाय हाय, तुझ्या आहे का?
काय झालं पोरींनो वरडायला?
बघ की आमची वाट अडवली हाय या मेल्यानं.
असं होय, मेला जरा जास्तीच आवाज करतोय.
हा हाय काही.
ए
हे बघा भाऊ,
बया,
बया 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 बया.
भाऊ बोलतोय मला.
हे बघा बाई.
बया,
बया बया.
बाई बोलतोय मला.
किसन देव आता. हा ही. हे बघा भाऊ बाई.
बया, मेला चांगलं दिसतोय गुडघा.
अरे कोणी ही
अरे ती मावशी आहे, मावशी.
मावशी? आणि मग तुम्ही कोण?
ए मेल्या.
ही मावशी लय जाते त्या अंगाला.
हा ना,
स्टेज आलं ना.
बघ ना सगळं स्किट बी हल्लं. चल, सावरू सावरू.
मावशे, तुम्हासनी जकात कर दिल्याशिवाय जाता येणार नाही.
ए मेल्या मुर्द्या काय का जाऊ द्या मसनी.
जकात कर दिल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही असा नियम काढलाय की संध्यावानी.
हा हा
जगात म्हणजे काय?
हा.
अगं जकात कर म्हणजे मालाची आयात निर्यात करताना द्यावा लागतो ना, तो कर म्हणजे जकात कर.
माल आणि माझ्याकडे कुठं आलं माल?
तुझं सड गे हे काय दोन दोन,
ए मेल्या
अरे हे दोन मार्केट असेल ना माल
ह्यात माल नाही, दही आहे, दही.
दही.
मिळणार हा? सगळं मिळणार. असं हावऱ्यावानी करू नका, लाल पार खाली चालली. आता तर द्यावाच लागत. हा
मावशे.
ए मूड द्या तू इकडं. ए किसन्या जरा बघ की माझ्याकडे.
ए तुला जकात कर माप, स्टॅम्प ड्युटी माप, सगळं माप. तू सर तिकडं, हो तिकडं, हो तिकडं.
ए मूड द्या, तू कोण आहेस र?
मावशे तू मला ओळखलं नाहीस? अगं मी किसनदेव.
बया पोरीनो, हा स्वतःला किसनदेव म्हणतोय. पदर सांभाळा जरा.
ए
थांब मावशे, तुला ना मी माझं ओरिजिनल रूपच दाखवतो आता.
दाखव काय ते दाखी जाऊ द्या मासने.
तू एक काम कर, तू ना हात जोड. आता डोळे मीठ.
डोळे मीठ.
मीठ का मावशी? त्या पोरींना पण सांग ना डोळे मिटायला.
पोरीनो डोळे मिटा.
मावशे मावशे मावशे.
ए मेल्या मोड द्या नालायका मेल्या. बर किसन्या येते मी.
ए तू नको येऊ,
बर तू थांब म्हणते तर थांबते मी.
तू येऊ नको, थांबू नको, तू जा आपले जा.
चला का पोरीनो.
मावशी तुझा आपली तसं बी तू काय लय प्रॅक्टिसला नव्हतीच, आम्ही घेतो सांभाळून. का ग पोरींनो?
हा, बरं झालं आठवण करून
हा
बया.
दिली. पण शेवट काय करायचं? हा, काय करायचं?
मी सांगू का?
हा हा.
सांगू? याला बघ.
बया बया बया.